तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. जर आपले चॅनल कोणी नवीन असाल तर नक्की आताच जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला ब्लॉग टाकल्या टाकल्या नोटिफिकेशन येईल. आणि आणि टू के झाले आपले याला यूट्यूबला, तर thank you so much. असाच सपोर्ट राहू तुमच्या भावाला आणि पुढे जाता येईल बघा आणि सपोर्ट ठेवा. म्हणजे सगळे ब्लॉग बघा, मस्त ब्लॉग बघून सबस्क्राईब पण करा. नुसते ब्लॉग नका बघू, सबस्क्राईब केले म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल ब्लॉग टाकले टाकले. चला आता चाललो आहे म्हशाच्या जत्रेला, जत्रेला चाललो म्हशाचे म्हशाच्या जत्रेला जाऊ, किती एन्जॉय करतो बघू, फॅमिलीसोबत चाललो. आणि चला जाऊ आता, सामान भरले अर्धा गाडीमध्ये, तर सगळे आहेत. आणि चला जाऊ आता म्हशाच्या जत्रेला, बघू कसं मजा येते. आणि इकडे मम्मी, मम्मी काय बोलणार?
मसाला चाललो आम्ही.
म्हशाला चाललं ख बैल आणायचं गाय आणायची? नको मला पार्टी बिटी नको. गीतला घ्यावं लागलं, जाऊन गीतला विचारू बैल आणायचा का पार्टी आणायची, बरोबर ना? चला गाई जा. गीत तुला कपच आहे. गाई चला आता निघालेलो आहे मस्त आहे की अर्ध्या रस्त्याला पोहोचलो. आणि गाडी मागतो पप्पा आणि गीत आणि मी, आम्ही तिघाच, बाकीची माणसं ते गाडीने गेले. बरं आहे तिघाच मस्त जायचा, काय गर्दी नाही काय नाही, चमका चमकी नाही, जाऊ मस्त आहे वाशात ना गीत. चला आता जाऊ काय रस्त्याला, काय भेटूया पोचल्यावर. चला आता समोसा घेऊन आले मस्त आहे की समोसा ना पाव, समोसा पाव
पाव पाव खाल्ला, पाव नको खाल्ला.
आणि पाव असते. चला काहीच नाश्ता घेतले, काहीच नाही.
भरपूर मोठं समोसे.
मी क्लासला गेलो तसाच कारलं जरा आल्याव. आणि चला ना खाऊ मस्त आहे की समोसा पाव, बघूया. आता खाऊन घेऊ मस्त की समोसा पाव, भेटू नंतर मसाला. पोहोचलो आम्ही म्हशावर आणि इथं थांबलो आहे जेवण बनवायला. मोठ्या पण आहे आणि इकडे मम्मी आहे. मम्मी काय बोलशील? आणि मामी कसल्या शेंगा या करता?
तुरीच्या.
तुरीच्या. आज म्हशावर चांगली पार्टी वाटते.
अॅनिव्हर्सरी
अॅनिव्हर्सरी आहे, हॅपी एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी.
त्याला ना आणला अजून आपल्याला.
कोणला? मोठ्या.
धन्यवाद धन्यवाद. आम्ही पार्टी दिली मशाला.
हाय म्हशाला डायरेक्ट. चला काही तिथे जेवण बनवायला घेतले, मस्त सावलीन जागा. आणि तुम्हाला म्हशीची जत्रा दाखवतो थांबा तिकडं.
तुला
आणि बघा दिसतं का इच्छा मस्त शॉर्टकटनीच जाऊ आता, नंतर बघू. आता आपण चाललोय कोंबडा आणायला, कोंबडा कोकडो कोकडा डायरेक्ट. चला जाऊ आता. आम्ही आलो कोंबड्या घ्यायला. इकडे बघा कोंबड्या आणि मावशी कमीच नाही रे, आठशे बोल ना, सात सहाशे केले तरी देत बोल. थांबा, आईस कोंबडा घेतला आता. काम पच्चीस आज, काम पच्चीस आज, काम पच्चीस.
बघ,
कोण का मावशी बोलतात अडीच किलो बरोबर बोलतो, दीड किलो दीड किलो.
बोल ना. न
होय भाई, पोचे बस ना पोचे. अंकल कसं हजार रुपये.
हजार रुपये. हजार रुपये किती किती पीस?
आता कोंबडा साफ करायचा शंभर रुपये आणि कोंबड्याचा सातशे रुपये असतो, म्हणजे कोंबडा आठशे झेला मागला ना. आता गरम पाणी बिरम बनणार कितकं बोलशील, कात्री सकाळ जाऊ मग खायला मजा येईल. चला तुला कोंबडा तोराला घेतला आता मस्त आहे की भुजून भिजून बघूया कसं का. कोलबी फ्राय झालेली आहे आणि एक दुसरी कसली बोटी आहे, सुरमईची बोटी आहे. रेसिपी बनवते गावठू कोंबडा. थोडं मोठं टोप पण गावचं जेवण करायचं हवं वाटतं.
गाव सगळं माणसं जेवण
खाशीन का गावठू?
मग बाई स्वराचं नसतं गावठू.
आणि पप्पा आणि मोठ्या कोंबडा साफ करतं, त्यांनी कोंबडा भुजून दिला कात्री सकाळचा, आता कात्री काढायला लागली. आणि चला आता मटण शिजतंय आणि मोठ्याने बनवायला घेतलंय मटण, झणझणीत मटण गावठू कोंबड्याचा. मोठ्या टेस्टी होन ना.
मी बनवतो टेस्टीच होत.
चला गाईच बघू आता जेवता वेळी डायरेक्ट
जरा लांब कराई कराई.
बघता आम्हाला दिलं बघा.
माझ्यासाठी रेडी आहे सगळा.
चला आता खाऊ.
ग्लास ग्लास.
मस्त ही कोलबी फ्राय आणि काय सुरमा वाटतं मोठ्या, काय सुरमा आहे कधी?
सुरमई आहे ना,
सुरमई कोलबी फ्राय, सुरमई फ्राय
शिंगा बॉईल
चला मस्त की
आणि गावठू बनतोय.
गावठू बनतं जेवायला अजून.
आणि या शिंगा बॉईल.
ओके ओके, चला गाईज सुरुवात करूया जेवायला आता.
शिंगा ओढले असते आता तुम्ही. आमचा कोंबडा शिजलेला आहे.
झणझणीत असा कोंबडा
बघा.
चला आता मटण कोंबडा शिजला आपला गावठी, मोठ्याने रेडी केले.
कसा बनलाय ते सांगा टेस्ट करून.
कसा बाप्पा?
मस्त टेस्टी एकदम.
ठीक आहे, चला आता मी पण खाऊन बघता.
ओके, लागला का परत घे.
बाहेर खायची मजा असते.
नाही दे,
बाहेर खायची मजा असतं. ठीक आहे ठीक आहे, बघू चला टेस्ट करून.
लाव इधर.
मस्त की जेवण बिवून झाले आपला आता मटण भारी आता.
हा योच बोला.
तर चला आता जाऊ मस्त जत्रा फिरायला.
ओ स्कापवाल्या
ते गोगल लो गोगल काम टेस्टी होता.
एक नंबर होता.
आपण टेस्टीच बनवतो.
मोठ्याला आता द्यायला लागेल.
चिकन लपेटा, कोंबडा लपेटा होता.
गावठी कोंबड्याला पेटा तसाच होता. तर चला आता जत्रा जाऊ फिरायला. हे जत्रा पोचल्या आता, तर चला जाऊ. दिक्क बोलशील
काही ना, आपण पण हे कसं कर, लय कमू, लय गर्दी असत.
क बघ ना, सांग त्यांना, सांग वाजून बाबा कसा मामा बाबो खतरनाक कामच डेंजर.
आता मिनी ना.
मंदिराकडे जातं रस्ता आणि इकडं पूर्ण मार्केट आणि तसंच
अरे
का यो नाका मेन मेन नाका यो आणि ईशा सर्कल. मी बघा आता काप लावले म्हणजे दुर्विशी वाचायला
चष्मा कुठे गेला मग तुमचा?
तसं पण काहीच नाही दिसत. त्या पण बरोबर. इथं मिठाईचं शॉप आहे सगळं. चला जाव मंदिराच्या इथं जायला रस्ता मेन. आणि हे बघा मला त्या मंदिराच्या इथं पोचले आपण जस्ट. होऊ शकता. चला जाऊ मंदिरात, पाया पडूया, दर्शन घेऊ मस्त आहे की. हे आहे इथं खामदेव, खामलिंगेश्वर. चला नारळ भरू इथे. जय म्हसोबा. जा पाय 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 बस बस बस. तेवढी गर्दी नाही, तर चला जाऊया दर्शनाला. मस्त किती छान दर्शन होतं बघूया. टिकली लावून जाऊ. नाका उभारला होता, नाका उभारला की चला थांब थांब. ए ए
निघला, अरे निघला तरी
चला टिकली लावले, चला दर्शन.
माझ्या ऑरेंज ऑरेंज पडले.
हो हो डेंजर अख्ख्या अंगाला कलर लावलं. हो एक मंदिर आहे, मंदिराच्या आलोय आता आम्ही. तर लाईन आहे, मग लाईन लाईन मध्ये आहो सगळी जण. बघा आम्ही. चला जाऊ आता पाया दर्शन घेऊ मस्तपैकी. तर काही आता मंदिरात एंट्री करू, दर्शन घेऊ मस्तपैकी.
मंदिरात आम्ही आता घुसणार आतमध्ये.
पण चला, दर्शन एक नंबर झाला आपला. तर जाऊ चला आता. व्हिडिओ कशी गपचूप गपचूप करली तरी तुम्ही. काय तिकडे सगळा खायचा बियाचा मार्केट आहे. हे बघा. हा जाऊ आता. भैया, हे भैया, तीनशे पन्नास ला सात गाईच. कुठल्या पण जा, तीनशे पन्नास ला सात मार्केटमध्ये होऊ शकता. इथं चपलीचा बिपलींचा शॉप आहे आणि असं तिथं खेळणी, बारके पोरांची खेळणी. आणि चला आता जाऊ पुरशी, नंतर बघूया. आकाश पाळण्या मग बसत आपण. माझी पक्षा आकाश पाळण्या बसायला पहिले पक्षा. आणि कसं हा मार्केट आहे पुरा. काहीच आकाश पाळणा आणि इकडं सगळा पाळणा नाही हो रे. मामीला आकाश पाळण्या बसायचा आहे, पण मनाला बसायचा भीती वाटत.
एक नंबर वाटत काही, काहीच भीती नाही वाटत. कसं वाटत? एक नंबर वाटत काही. इकडे बघा कसं आहे सगळा. मम्मी काहीच भीती नाही वाटली ना? गणेश दादाचं हे बघा, दाखवतो आता, इथंच आहे हे बघा. काहीच नाही वाटत जास्त. इकडे बघा आता थांबले सगळ्यांवरती, आम्हालाच थांबवले वाटते. हे बघा इथं थांबले दोघा, आम्हाला थांबवले वाटते आमच्यासाठी. भैया आमच्यासाठी थांबवली का? लय मजा आली आम्हाला. ही आली नव्हती मोठ्या आणि हॅलो, एक नंबर भारी.
कसा वाटला पहिल्यांदा बसलेला? मामी तुम्हाला भीती नाही वाटली का?
नाही मजा येत होती. अरे लय भारी. हॅलो बाबा,
इकडच्या असेल मोठे एंट्री.
आम्ही चालले होळी बसायला. ही बघा, ही होळी आहे, तिच्या बसायला चालले आता होळी ब्लॉक बस. आकाश पाळणे मजा आली का?
लय मजा आली. तुम्ही पण यायला पाहिजे होता, लयच मजा आली.
डेंजर. मग बघूया आता कवा तरी बशीन नक्की.
वापस बसूया.
बाबा जायला का आकाश पाळण्या नंतर? जाऊ चला, नंतर जाऊ, लास्टला जाऊ, लास्टला. बसले आम्ही इकडे बघा, लय डेंजर. मामीला तर भीतीत ना वाटत, कणम पण बसू दे.
हे काहीच नाही.
जाम मोठ्या समजा आता आलो वरती बसायला पाहिजे होता. आता ना काही नाही, तर बघू शकता. बाबो आता मजा येईल आता.
काहीच नाही वाटत काही.
आता काहीच ना मजा, आता काहीच ना मजा, पण नंतर मजा आहे.
म्हणजे नाव
वरती बसल्या बाबा उलट्या होती उलट्या, आता डेंजर काम होतं. अरे वरती बसत असताना का पाहिजे
काहीच नाही वाटलं याच्यात पण.
कसं वाटतं मोठ्या माझी बाजू मम्मीला आलं ना काही बाबा गोट्याने उलटे केले ना मोठ्याने.
खरंच काहीच नाही वाटलं, काहीच नाही वाटलं जास्त काही नाही. अरे नशीब इथंच खालच्या बसल्या ना तर वाट लागली.
वरच्या वरला वाट होती वाट जेलो कामाच्या. वा डेंजर गाई, लय बेकार नाही. देवा बसवलं आम्ही बसतो, आम्हाला माहित आहे कशी आहे होरी. चला बाबा उतर. आम्ही याच्या बसतोय बघा बघा आता गाड्या यायचे वर्ष जातील, बघूया चालतील का कसे कसे चालतात रे या गीत कसे चालतात ना बघू. थांबा आता कसे चालतात बघा, मजा बघा त्यांची. बघा आता चालू झाले त्या गाड्या बघा कशा आता सर्व तीन वर्ष बाबा. काहीच कोण कावाचा की बिवाचा की यावं का इच्छा. फायरिंग बघा चालू झालं बघा. आठवी सोडून बाबा
ए भाई पाचशे रुपये देत आहे नाहीतर बाथरूम
बाबो बॅलन्स कसं ना बिघडत यांचा. ती चालवली आता ही गाडी चालवली.
डेंजर आहे, डेंजर. घ्यायची का रे? दाखव एक दे, एक दे.
पहिला एक दाखव, ट्रायल ला बघता आम्ही कसा वाजतोय.
बोल काहीतरी बोल.
जाता है ना, क्यों नहीं जाएगा? तेरे में दम बहुत है.
मेरे में दम बहुत है, लंबा जाएगा ना.
हाँ तो देख.
काय इथं बॅटी आहेत.
साढ़े तीन सौ का है.
और छोटा वाला आई दोनशे पन्नास जाऊ दे, मारून दिला की बॅट.
गर्दी बघू शकता. बॅटी लय आहेत घरात.
मग ते करतील सांग आता. या घेऊन कुठे जायचं आपल्याला खेळायला आता?
आवरे बॅटी.
मग ठेवल्या बॅटी बघू चला.
<laughs> गर्दी बघा किती आहे.
चादर कैसा दिया?
कौन सा भी बताओ.
कौन सा भी बताओ. कैसे है? तीन सौ में दो देगा. उद्या लगेच. चादरी आहे ना दुकान, चादरी खपतीन बघ तुझ्या. नेतली तेल नेतली बरं तुम्ही काय बारकाच रे तू.
मला नाही मन घेतली मला पारखे पोरं असत्या ना.
मग कोण नेतले बाबा? गाडी चालवतो आता का जाऊन गाड्या एलिफेंटची गाडी चालव. हा तीनशे रुपये बोलतो. हे बघा
द्यायचे बोल.
कसा पोतं घेतल्यान
कसं वाटत?
बाबर वाटत. मारता ना कुठला एरिया. तर काही चला आता टोपी घेतले. जाऊ. गर्दी बघा, लय गर्दी आहे. चाललेस कुठं या सांग आधी मला, चाललेस कुठं?
कुठे चालल्या? बॉर्डरवर चालल्या.
बॉर्डर कोता घेऊन जाता डेंजर बंदूक घेऊन जाता बाई, कोता बिता घेऊन कुठं आणले?
ना बंदुकीची गरज ना आपल्याला, त्याच गरज ना बंदुकीची आपल्याला.
डेंजर असतो मग, डायरेक्ट कोता घेऊन जातात.
कोटा ना तलवारच आहे ती. इकडे बघ आवरी मोठी आहे तलवारच वाटत ती, किती मोठी आहे बघा.
अजून दार लावायची ना कामच पच्चीस होऊन डायरेक्ट
कसा डायरेक्ट फारीन माणसाला
डायरेक्ट मानव ना
मानव नको, मर्डर केस लागेल.
मग छातीवर मर्डर केस लागेल. तुला फोन जाऊ का?
डायरेक्ट जेलमध्ये घे ना आयफोन अनबॉक्सिंग व्हिडिओ.
हो बघ कसा हो, यो जाऊ का? यो जाऊ बोल.
यो नको छैया नको भैया भैया मला यो यो नोकिया नाही, नोकिया नोकिया यो बघ.
छैया छैया वाला बघा जे रोज यूज करायचा, रोज यूज करायचा, रोज यूज करायचा, लगेच देता.
हा चालेल.
यो रोज यूज करायचा, तुम्हाला द्यायचा
मग यो कुठे ठेवायचा? नको मग चल मी चला चला.
मोठा बोलायचा नाही. खाजा फेटा बिटा सगळा आहे इथं बघू शकता. आणि आई काच बघा कशा लावल्या, डेंजर ना कामच.
चार चादरे घ्यायच्या आहेत का तिला?
शंभर रुपयाला एक
शंभरला एक. मग चार कितीला देशील?
ऑफर आहे आपल्या दुकानावर. चार शंभरला, शंभर रुपयाला जरी ऑफर म्हणता अजून
ना भाई कमी कर अजून काही.
हा कमी न हो, शंभरला एक म्हणजे चार चादरी चारशेला, चारशेला
चार यांचं किती? साडेतीनशे लाव चल.
नाही पाचशे लागेल.
पाचशे जास्त होता ना भैया, चाललो मी पुरं.
जा मग जा. जय मम्मी जय, दोन जय. पाच सहा जेवून टाक डायरेक्ट काश्मीरला जायला, काश्मीरला जायला पाच सहा जेवून टाक. पाचशे रुपयाला एक, पाचशे रुपयाला.
ताई भारी दिसतात.
चला गाईच जाऊ आता.
कितीला येतले?
पाचशे रुपयाला एक भैया कमीच ना करी, काय करशील सांग
गर्दी अजून पण तशीच आहे.
मामी.
<laughs> चला आता चला पुरे.
हो बोला पोरल्या पैसे वापस नाही बोलतो, फुकट नाही बोलतो, पैसे नाही देणार तुमचा. बघू आपण तरी फायबर आहे बोलतो तुटणार नाही.
कुठल्या पैसे नाही येणार भाई सांगतो.
नक्की ना?
जलून बघा ना. ए, चालून बघू का? की दापट बघू बघू की दापट, की दापट बघू. तो ठेवला त्यांनी.
हे पण का
जोरात आपट ना. काही ना काही ना. ठेव, आपल्याला काही कामाचे ते बैलांचा उलट आपल्याला आज. चला आता कपला मसा आम्ही चाललो घरा.
म्हणजे आमच्या हटी कापले
मार्केट बिकेट फिरलो सगळा.
फिरलो सगळं
लय पाय दुखायला लागला, लय जाम धुले इकडं लय.
दमले आता. बुटांची हालत तरी बरी आहे, माकली नाही जास्त.
हो ना, माझी माकल्यान माझी बार काढल्यान चांगली तुझी. जाऊ दे आता धुवाचीच घरात जाऊन. चला जाऊ. माखलेली पण दिसणार नाही, कलर तसंच.
कलरच तसा.
बघा माझीच माखले म्हणजे बघा. चला.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.